आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बुधवारी विधानसभेत जोरदार आक्षेप व्यक्त केलेत. खनिकर्म मंत्री शंभूराज देसाई यांनी मांडलेल्या विधेयकावर बोलताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले, राज्यातील 60% खनिज साठा गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्यात आहे. हे प्राधिकरण खाण व्यवसायाच्या समन्वयासाठी आहे. मग एकट्या गडचिरोली जिल्ह्याचा प्राधिकरणात समावेश का केला आहे? चंद्रपूर जिल्ह्याचा यामध्ये समावेश करा, अन्यथा एकांगी विकास होईल. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विकास आराखड्यातील मोठ्या त्रुटी दाखवून देऊन सत्ताधारी बाकावरील अमित गोरखे, उमा खापरे, श्रीकांत भारतीय यांनी विकास आराखड्याला स्थगिती देण्याची मागणी केली. विरोधी बाकावरून सतेज पाटील, सचिन आहिर, शशिकांत शिंदे यांनाही गंभीर त्रुटी दाखवून दिल्या. त्यामुळे हरकती आणि सूचनांची सुनावणी झाल्यानंतर गरज पडल्यास विकास आराखडा रद्द करण्यात येईल, असे नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना जाहीर करावे लागले. मुंबई शहर सर्व जाती धर्मियांचे असून या शहराच्या महापौरपदी पारशी, बोहरी, खोजा, मेमन, पटेल, आगरी, कोळी, मुस्लिम महापौर राहिलेले आहेत. उद्या कोणी खान महापौर झाला तरी तो शहराच्या विकासात योगदान देईल. खान सुद्धा मतदारांनी निवडलेला नगरसेवक असेल, असा दावा समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी बुधवारी विधानसभेत बोलताना केलाय. राज्यात उच्च तंत्रज्ञानावर आधारित उद्योगांच्या 1,35,000 कोटी रुपयांच्या गुंतवणूक प्रस्तावांना बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे सुमारे 1 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पांमुळे तांत्रिक नवकल्पना, संशोधन, विकास आणि रोजगार निर्मितीला चालना मिळणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. राज्यात शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर असून शेतीसाठी बैल घेण्याची ऐपत नसल्याने लातूर जिल्ह्यात एका शेतकऱ्याला चव तोडावे लागले. ऑनलाईन खरेदीत शेतकऱ्यांची फसवणूक होत असून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यापासून सरकार पळ काढत असल्याचा आरोप करत विरोधकांनी बुधवारी 2 वेळा विधानसभेत सभात्याग केला. तर शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर केव्हाही चर्चा करण्यास सरकार तयार आहे, मात्र विरोधक नाहक राजकारण करून सरकारला बदनाम करीत असल्याचा प्रत्यारोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. मुंबई, ठाणे अशा महानगरातील गृहनिर्माण संस्थांच्या भाडेपट्टा कब्जे हक्काच्या जमिनी संबंधित संस्थांना मालकी हक्काने देण्याबाबत प्रक्रिया सोपी सुटसुटीत करण्यासाठी लवकरच प्रमाणित नियमावली जाहीर करणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी विधानसभेत दिली आहे.
भारतीय वाहन निर्मिती उद्योग हा सध्या कृत्रिम प्रज्ञा, इलेक्ट्रिक वाहने, स्मार्ट कनेक्टेड सोल्युशन्स व स्वयंसंचलित वाहन तंत्रज्ञान यांच्या माध्यमातून झपाट्याने बदलत आहे. या बदलांचा वेध घेणारे EV and Autotech innovation फोरमचे तिसरे पर्व हे येत्या बुधवारी पुण्यात आयोजित करण्यात आले आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणे निम्म्याने भरली असून चारही धरणात मिळून एकूण 15.56 अब्ज घनफूट एवढा पाणीसाठा झालाय. दरम्यान धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होत असल्याने पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी खडकवासला धरणांच्या सांडव्यावरून 2464 क्युसेक वेगाने पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्र आणि डोंगरमाथा परिसरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याबरोबरच माती, गाळ धरणात येते. परिणामी धरणाच्या पाण्यात गढूळपणा वाढल्याने नागरिकांकडून खराब पाणी येत असलेल्या तक्रारींमध्येही वाढ झाली आहे. पाणी शुद्ध करण्यासाठी महापालिका आवश्यक काळजी घेत असून नागरिकांनीही पाणी उकळून आणि गाळून प्यावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. वसई विरारमधील खाड्यांमध्ये दुर्गंधीयुक्त पाणी सोडणे, केर कचरा, निर्माल्य फेकणे असे प्रकार अजूनही सुरूच आहेत. या प्रकारामुळे शहरातील खाड्या प्रदूषित होऊ लागल्यात. यामुळे खाडीच्या पाण्यात हव्या त्या प्रमाणात मासळी मिळत नसल्याने हळूहळू पारंपरिक मासेमारी धोक्यात येऊ लागली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.